हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त असतील. तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आजचाही ब्लॉग आपला नेहमीप्रमाणे स्पेशल होणार आहे, कारण तुम्हाला तर माहिती आहे आपले ब्लॉग नेहमी स्पेशल असतात. तर आजचाही ब्लॉग तसा स्पेशल असणार आहे, तर व्हिडिओला थोडं पण स्किप करू नका. आजचा हा व्हिडिओ, आजचा हा ब्लॉग पूर्णपणे शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा. आणि सकाळचे 9:30 वाजलेत, मी रेडी झालो आहे पूर्णपणे. वियांश रेडी झाला तू? वियांश पण तयार झाला आहे, प्रणाली पण तयार झाली आणि पूर्वी पण तयार झाली. तर आजचा स्पेशल ब्लॉग काय आहे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आज आपण एकविरा देवीच्या दर्शनाला जाणार आहे. झाला का तुमचा? तयार झाले दोघी? कधीच तयार व्हायला लागला? प्रणाली तयार होते, पूर्वी तयार होते. खूप वेळ झाला दोघी तयार होतात, अजूनपर्यंत तयार नाही झाली. पूर्वी हाय कर.
हाय.
Hello everyone. <laughs> प्रणाली झालं तुझं? अजून नाही झालं. खूप वेळ झाला प्रणाली तयार होते, अजूनपर्यंत तिचं तर रेडी नाही झाली. खूप वेळ लागतो प्रणालीला. आम्ही वाट बघतोय. माझी मोठी ताई आणि भाऊजी तिकडून निघालेत मालाडवरून, थोड्या वेळात तिकडे पोहोचतील. चला गाडी आली भाऊजी घेऊन, आता आपण जर्नी स्टार्ट करू. हाय प्राची, काय किती उशीर?
आमची एवढी मोठी गँग हाय.
काय एवढा का उशीर झाला यायला? हाय ना, चल
हाय पकोडा.
चला. फायनली आमची जर्नी स्टार्ट झालेली आहे.
येस येस, मी काय दिसतच नाही.
हे बघा, ही माझी 2 नंबर बहीण श्रद्धा आणि ही प्राची बाजूला बसली, ती मोठ्या बहिणीची मुलगी. ही प्रगती, ही मोठी मुलगी आहे मोठ्या बहिणीची. प्रणाली इकडे बसले, मागे मोठी बहीण बसले सह्याद्री, हाय कर. आणि बाजूला पूर्वी बसले.
हाय.
हा नाही, आमचे भाऊजी ड्रायव्हिंग करतात आहेत. थांबा तुम्हाला जरा भाऊजीचं इंट्रोडक्शन देतो. हे बघा आमचे भाऊजी.
आमचा पोगो शांत बसल्यामुळे.
एकविरा देवीच्या दर्शनाला मी पहिल्यांदाच जात होतो, त्यामुळे मी खूप खुश पण होतो आणि एक्सायटेड पण होतो. याआधी प्रणाली फक्त 2 वेळा जाऊन आले, आम्ही याआधी कधीच गेलो नव्हतो. आणि रस्त्यात जाता जाता मुंब्रा देवीचं दर्शन झालं. वियांश ड्रायव्हरच्या फर्स्ट सीटवर बसला होता, ड्रायव्हर सीटवर. तो पण मजा घेत होता ट्रॅव्हलची. जवळजवळ 3 तासाचा रनिंग होता. तर अंदाजे आम्हाला 3:30 वाजणार आहेत पोचायला तिकडे.
काय
पोहोचलो फायनली.
पोहोच गए.
उदय उदय बोला अजून एकदा.
एक विराईचा उदो उदो.
उदय उदय. कार्ले गावात आम्ही पोहोचलोय. त्याच्या हा डोंगरातून जाणारा रस्ता मंदिरापर्यंत पोहोचतो. इथून जवळजवळ 1 किलोमीटर अंतरावरती मंदिर आहे. पार्किंग प्लेसमध्ये आम्ही आता गाडी पार्किंग केली आहे. तर इथून एक 5-10 मिनिटाच्या अंतरावरती मंदिर आहे. तर आम्ही इथून आता चालत जाणार आहे. या जेवायला सगळेजण. मस्त जेवणाचा बेत चाललाय आमचा. गाडीत बसून प्रवास करून सगळ्यांना भूक लागले. पूर्वी ऑब्विसली.
ऑब्विसली. पूर्वी एकदा तो रस्त्याला मला एकदा एकदा हो काय तिला काय तेवढा एकदा एकदा
अजून एकदा बोल. पूर्वी जरा एकदा कारण आहे.
नाही.
एकदा प्लीज.
माय जेवली माय बोल.
हा हो, पूर्वीचा घ्या, पूर्वीचा घ्यायचा.
पुढे पुढे बोल बोल तू स्टार्ट.
हा जेवायला ये म्हणलं माय.
1 2 3 स्टार्ट. हो बघा पूर्वी. नाही, रस्त रस्त कर, भारी करतोय.
रस प्यायला म्हटलं माय.
असं डोळे बिळे उडवतो ना.
नका नका.
एकदा
काय डोळे.
चला जायचं. चला चला लवकर, उशीर व्हायला लागलाय. चला. बापरे, लय नटापटा चाललंय. चला उशीर होतोय.
हा येतच येते ना.
हो हो, आलो आम्ही.
<laughs>
कुठून जायचं हो? इथून ना, तिथून जायचं.
इथून इथून समोरून खालून असं जायचं.
समोरून नाही हो.
तिकडे नाही, असं जायचं.
अगं खरंच कॅश आणली नाही येताना.
कधीच पर्स नसती माझ्या सोबत अशी भारी.
हां, आणि तू कॅश पण आणली नाही येताना.
आणले मी.
मग आता श्रद्धा केसकर जिंदाबाद.
ऑनलाईन जिंदाबाद. एकदा इथून पेमेंट करायचं, एकदा तिथून. चला इथून असं ते खूप मारून मारून क्लाइम्बिंग.
चला चला, झाला का तुमचा मेकअप करून झाला?
आणले.
मला हात नसायचा आहे.
मंदिराच्या पायथ्यापासून आम्ही निघालो. असं बोलतात की मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी जवळजवळ 500 ते 700 पायऱ्या आहेत. खूप उंच हा डोंगर होता आणि चढायलाही खूप छान वाटत होता. मी थकलो पण होतो ऑलरेडी खूप, पाय पण दुखायला लागले होते. तरी पण आम्ही एकविरा देवीचं नाव घेत घेत आम्ही पूर्ण डोंगर चढलो. फायनली आम्ही मंदिराकडे पोचलो. मंदिराच्या पायथ्यापासून आम्हाला जवळजवळ 30 मिनटं लागले मंदिराजवळ पोचायला. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पाहून खूप छान वाटत आहे. खूप आकर्षक मनमोहक वातावरण या ठिकाणी आहे. त्यात एक खूप मोठा डोंगर आणि त्यावर वसलेले एक एकवीरा माऊलीचं मंदिर पाहून आमच्या सगळ्यांचा थकवा निघून गेला. पौराणिक कथेनुसार पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या काळात एकविराईचं मंदिर बांधलं. एकदा पांडव या ठिकाणाहून जात असताना एकविराई त्यांच्यासमोर प्रकट झाली. तिने त्यांना केवळ तिच्यासाठी एक मंदिर बांधण्यास सांगितलं नाही, तर तेही केवळ एका रात्रीतून बांधायला पाहिजे अशी अट देखील घातली. आणि पांडवांनी आई माऊलीचे अट स्वीकारून ते अथक प्रयत्न करून, अथक परिश्रम करून ते मंदिर पहाटेपर्यंतच बांधून पूर्ण केलं. एकविरा देवी ही रेणुका देवीचं रूप मानलं जातं. इकडे लाईन मध्ये उभे राहावं लागणार आहे. आतमध्ये गर्दी खूप दिसते. उभे राहा लाईन मध्ये, आता लाईन लावा.
अरे हे काय आलं?
अजून काय हो काय बोललो परत एकदा बोल. अरे बापरे. आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे मी ब्लॉग कंटिन्यू करू नाही शकणार आहे. तर इथून जेवढं शूट होता येईल तेवढं मी शूट करतो आहे. आत मंदिरात पोहोचण्यासाठी अजून थोडासा आम्हाला विलंब लागणार आहे, कारण थोडीशी गर्दी अजून आहे, कारण अजून 4-5 लाईन आहेत भक्तांच्या. तर तिकडे पोचता पोचता जवळजवळ आम्हाला अजून 20 ते 25 मिनटं लागतील. देवीची मूर्ती इथून थोडीशी दिसते आहे, तर तुम्ही ऑडियन्स तुम्ही इथूनच दर्शन घ्या आणि एकदा आवर्जून दर्शनासाठी नक्कीच या. चला, मस्त दर्शन झालेलं आहे, दर्शन करून झालं आमचं.
आता निघालो आहे घरी.
आम्ही आता निघालोय. काय मग कसं वाटलं?
दर्शन कसं झालं?
चांगला.
छान झालं ना?
3 टाइम्स वाले.
हाय,
बस पहिले.
चल समोर ये. प्रणालीची दुसरी वेळ आता होती, आता ही माझी पहिलीच वेळ होती. एकविरा देवीचं दर्शन फायनली झालं आज. खूप छान वाटलं. इकडचं क्लायमेट पण खूप मस्त होतं. खूप छान वाटलं आजूबाजूला इकडचं दृश्य बघून. दर्शन कसं झालं?
येस, मस्त.
कसं वाटलं?
मस्त.
छान वाटलं ना?
हो.
काय भाऊजी, झालं का दर्शन? छान झालं ना? पहिलीच वेळ होती ना ही तुझी का?
पहिली वेळ.
पहिली वेळ. छान वाटलं, मस्त अनुभव मिळाला.
खूप अनुभव मस्त होता. तुम्ही पण इकडे येऊन बघा, तुम्हाला खूप आवडेल.
आमच्या मोठ्या ताईला विचारू कसं वाटलं? झालं दर्शन?
पूर्ण झाली. हा, एकदम मस्त व्यवस्थित.
<laughs> छान झालं ना?
छान झालं, तुम्ही पण इकडे या.
हो, या आणि दर्शन घ्या.
इकडचे व्ह्यू पण मस्त वाटले ना आजूबाजूचे. 7 वाजलेत, आता आम्हाला निघायचं आहे. जवळजवळ 3 तासाचं रनिंग आहे.
3 ना 4.
10 वाजतील आता घरी जाईपर्यंत आपल्याला. आजच्या ब्लॉगचा एंड मी इकडेच करत आहे, या सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणात. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर भेटूया परत एकदा पुढच्या ब्लॉगमध्ये.